नमस्कार, मी स्वप्नील अवचार आणि आपण पाहत आहात Ekta Mission news. आज आपण शेगाव ते पंढरपूर हा जो हायवे हायवेवरील मेहकर ते सुलतानपूर या रोडवरती आहोत आणि रोडचे काम नुकतेच काही वर्षापूर्वीच झालेले आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी ह्या रोडचा जो भेगा पडलेला आहे, एका एका फुटाच्या भेगा आपण या ठिकाणी आपण पाहू शकता. मी आमचे उपसंपादक विनोद आंबोरे यांना त्यांनी यावे आणि आपल्या दर्शकाला दाखवावे. त्यांच्याकडे टेप आहे किती, हे बघा आपण बघू शकता या ठिकाणी जवळपास एक एका फुटाचा खड्डा दिसत आहे आणि आडवी भेग बघा, जवळपास टायर जाऊन पडू शकतो व मोठा अपघात होऊ शकतो याची दाट शक्यता आहे. या अगोदर सुद्धा आम्ही या खड्ड्यासंबंधी, या रोड संबंधी आमचे सुलतानपूरचे पत्रकार संघातर्फे भरपूर पेपरला या बातमी लावलेली आहे. तरी आज काही महिने होऊन गेले तरी सुद्धा संबंधित अधिकाऱ्याने व संबंधित प्रशासनाने या दुर्दशेचं काहीच निवारण केलेलं नाही आहे. जर उद्या काही अपघात घडला तर याला जिम्मेदार कोण राहील? संबंधित अधिकारी का संबंधित ठेकेदार का संबंधित प्रशासन? या ठिकाणी यांनी आपल्यासोबत आज गावकरी आहे सुलतानपूरचे, आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल जाणून घेऊया. आपलं नाव काय?
शेख नसीर, शेख शेख नसीर शेख लड्डू, सुलतानपूर.
सुलतानपूरचे आपण. अच्छा, तर आपण या रोडनं रोज प्रवास करता का?
रोज डेली डेली जातो येतो मी. माझी दुकान इथं पुढं.
हां
हे गड्डे पडे, कमसे कमीत कमी शंभर पन्नास मीटर हे रोड खराब झाला.
हां
किती वेळा इकडं झाला, समोर इकडं मेहकर इकडं आहे, सुलतानपूर जवळ आहे, ते रोड खराब झाला. याची काय दशा आहे, लोक पडतात. मी नेहमी येतो जातो. काल मला अपघात होतो इथं, पण वाचलो मी अपघात होता होता. काय पैसे खाल्ले लोकांना, हे काम केलं नाही बरोबर. तिथं सलिया टाकला नाही, काही नाही, फक्त प्लास्टिक टाकला खाली आणि काम करून टाकलं. सगळा लो रोड हे खराब झाला आहे. झाला काही तिकडे झालं.
अच्छा, म्हणजे संबंधित ठेकेदारांनी या ठिकाणी भ्रष्टाचार किती प्रमाणात ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे हे आपण इथं बघू शकता. हा त्यांच्या घोटाळ्याचा व त्यांच्या कामाचा पुरावा इथे त्यांनी दाखवलेला आहे. या ठिकाणी एका एका फुटाचे खड्डे आपल्याला दिसत आहेत. त्याच्यावर संबंधित अधिकारी हे काय कारवाई करतात हे आपण बघूया. तोपर्यंत मी स्वप्नील अवचार, आपण भेटूया पुढच्या आपल्या न्यूजमध्ये, ज्याचं नाव आहे Ekta Mission news, एक आवाज एकता आणि सत्यासाठी.